यंदा मस्साजोगमध्ये ईद साजरी करण्यात आलेली नाहीये. मुस्लिम समाजाचा ईद साजरी न करण्याचा निर्णय होता. मुस्लिम समाजानं धनंजय देशमुखांची भेट घेतली. मुस्लिम बांधवांच्या भेटीनंतर देशमुखांना अश्रू अनावर झाले. संतोष देशमुखांच्या हत्येमुळे मुस्लिम समाजानं ईद न साजरी करण्याचा निर्णय घेतला. ईदला नवीन कपडेही कोणीही घेतलेले नाहीत असं देखील सांगण्यात आलं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे बीडचे प्रतिनिधी आमिर हुसेन आत्ता माझ्यासोबत आहेत. आमिर, काल ईदीचा सण मुस्लिम बांधवांचा साजरा झालेला आहे, मात्र मस्साजोगमध्ये हा सण साजरा झाला नाही. देशमुख कुटुंबियांवर जे काही संकट ओढवलेलं आहे त्याला अनुसरून मुस्लिम बांधवांनी, मुस्लिम समाजानं तिथल्या हा निर्णय घेतला आणि ईद त्यांनी साजरी केली नाही. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच जर आपण बघितलं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या नंतर मस्साजोगमध्ये एकही सण किंवा कोणताही कार्यक्रम तिकडे घेण्यात आलेला नाही आहे. काल हे तर रमजान होते, मुस्लिम समाजाचे रमजानची ईद होती आणि त्या निमित्ताने त्या मस्साजोगच्या मुस्लिम समाजांनी ईदची नमाज अदा केली, पण तिकडे कोणी नवीन कपडे नवीन कपडे किंवा कोणताही सण साजरा केला नाही. नमाज अदा केल्यानंतर सगळं समाज धनंजय देशमुख यांना भेटायला गेला. त्यावेळेस ते लई भावूक झाले होते. तिकडे समाज सुद्धा भावूक झाला होता, धनंजय देशमुख सुद्धा भावूक झाले होते. कारण की जे गेल्या वर्षी जेव्हा संतोष देशमुख हयात होते तेव्हा म्हणले होते की पुढचं जे रमजान येणार आहे, ईद येणार आहे, आपण थाटाने साजर करू असं समाजाला म्हणण्यात आलं होतं. तर मुस्लिम समाज म्हणले आता आपले सरपंचच राहिलं नाही तर काय म्हणून या विषयी त्यांनी साजरच केलं नाही आणि ते भावूक झाले होते. ते म्हणले जोपर्यंत संतोष देशमुखला न्याय भेटणार नाही आम्ही सण साजर करणार नाही.
जी, धन्यवाद आमिर आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.